सर.
नमस्कार, बोला.
सर, आता काय अंदाजे पुढील एकवीस आपल्या याच्यापर्यंत, मार्चपर्यंत?
राज्यातल्या पूर्व विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे म्हणून असं आपण दोन मार्चला भाकीत केलं होतं आणि ते सत्यामध्ये उतरताना दिसतंय.
हो हो. हो.
ठीक आहे. आणि त्याचा प्रभाव जो आहे तो गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, यवतमाळ चा काही मोजका भाग पण वर्धा वगैरे भागात येणार आहे.
हो.
आणि अकोल्यापर्यंत त्याची मजल मॉडेलनुसार दिसते स्पष्टपणे, पण त्याचा वाऱ्याचे प्रभाव म्हणजे बाष्प खेचून आणण्याची जी ताकद आहे ती चांगली इकडे जालन्यापर्यंत पण दिसते, इकडे भोक बुलढाण्यापर्यंत पण दिसते.
हां.
आणि
काही शेतकरी मराठवाड्यात पण विचारत आहे बघा, मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यात.
हो, नाही, मी तेच सांगालोय, कारण की इकडं जी ताकद आहे त्याची वाऱ्याची एक्स्ट्रा जी आपण स्पीड मोजतोय ती स्पीड चांगली इकडे भोकरदनपर्यंत, सिल्लोडपर्यंत दिसते त्याची.
हो हो. हो.
त्यामुळे इकडल्या भागामध्ये आज सोळा तारखेला जो बदल झाला आहे तो प्रत्यक्षात पाहायला मिळतोय.
हो, ढगाळ वातावरण.
आणि त्याचा असर जो आहे तो पावसाचा मॉडेलनुसार जरी लातूरपर्यंत दाखवत असलं, नांदेडपर्यंत जरी दाखवत असलं तर तो कदाचित इकडे ढगाळ वातावरण व्हायना, दोन दोन चार मोजक्या धारा का होईना पण इकडे बीडपर्यंत दाखवतोय मॉडेलनुसार आणि आहे सुद्धा.
हो. हो का?
पण त्याची कंडिशन जी आहे, जो धो धाक जो आहे, मेन म्हणजे शेतकऱ्यांचा जो धाक आहे तो धाकच आपण थोडा कमी करण्याचा प्रयत्न करतोय.
हो.
तो फक्त धाक तिकडं वर्धा वगैरे ह्याच भागात जास्त करून आहे.
हो.
आणि सतर्क राहायचे फक्त ह्या शेतकऱ्यांना पूर्व विदर्भातल्या, आणि थोडंसं निश निवांत राहायचे. बुलढाणा असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, पश्चिम महाराष्ट्र सगळ्यांनी निवांत राहायचे.
हो. हो.
त्यांची तारीख असणार आहे निवांत राहायची एकवीस तारखेपर्यंत.
एकवीस. हां.
हा, आणि डब्ल्यू डीचा पण एक प्रभाव बनत चालला आहे, जो अहमदाबाद असेल, गुजरात मार्गे एक येण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे त्याची तारीख जी आहे ती एकवीस तारखेच्या नंतर आहे.
हो.
म्हणजे हा पट्टा निवडल्यानंतर तो सुद्धा पट्टा सक्रिय होणार आहे.
सक्रिय होईल.
त्या पट्ट्याचा प्रादुर्भाव अशा पद्धतीने असणार आहे, जो नंदुरबार, शहादा, नाशिक, निफाड, सांगली वगैरे जो काही भाग असेल, अहमदनगर वगैरे परिसर, यांना एकवीस तारखेच्या नंतर सुद्धा खूप आभाळ येण्याची शक्यता दाट आहे. पण त्या पावसाची तीव्रता या पावसाच्या जोरावरती अवलंबून असणार आहे. उदाहरणार्थ तो समोरून येतोय आणि हा विरोध करतोय अशी कंडिशन आहे.
बरोबर.
म्हणजे पूर्व विदर्भातला पाऊस जर छत्रपती संभाजीनगरपर्यंत मजल मारेल वीस वीस तारखेपर्यंत, तर तो कदाचित तो पाऊस आणखीन लांबेल किंवा तो येणार नाही, अशी कंडिशन घडू शकते.
हो हो.
पण हा इकडल्या इकडेच जपून जर खाली तेलंगणा मागे खाली सरकत गेला तर तो ऍक्टिव्ह जास्त प्रमाणे होऊ शकतो.
हो.
अशा दोन कंडिशन आहेत. त्यामुळे आज जी कंडिशन सांगायची सरळ सरळ शेतकऱ्यांना, ती म्हणायची फक्त पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी घाबरायसारखं वातावरण आहे, म्हणजे वादळी वारे सुटणं, चंद्रपूर किंवा भंडारा वगैरे गारपीट होणं, अशी कंडिशन तिकडल्या भागात होऊ शकते.
हो. हो.
पण जालन्याच्या शेतकऱ्यांनी परत छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, इकडे लातूर, सोलापूर, पश्चिम महाराष्ट्र सर्वच माझा चालतो, यांनी घाबरायसारखं काही नाहीये.
ढगाळ वातावरण खूप झालं बघा आज इकडं.
हा, आणि मध्यम अवस्थेमध्ये आहे तो म्हणजे बुलढाणा जिल्हा, जालन्याचा खालचा पूर्व भाग, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा ह्या मध्यम अवस्थेमध्ये.
हो.
पावसाच्या अवस्थेमध्ये नांदेड असेल, हिंगोली असेल, यवतमाळ, वर्धा वगैरे भाग आहे. एकंदरीत अशी गोष्टी ज्या आहेत त्या पावसाच्या अवस्थेमध्ये सध्या मध्यम तुम्हाला मी सांगितले आणि जो नाही तो पण सांगितले.
बर बरं सर, या पावसामध्ये गारपीट होईल का?
पूर्व विदर्भात?
आता सर गारपिटीमध्ये गारपिटीचा अर्थ मी तुम्हाला सरळ सरळ सांगतो म्हणजे शेतकऱ्यांना समजून जाईल.
हो. हो हो.
जेव्हा टेम्परेचर बत्तीस सेल्सिअस अंशच्या पलीकडे जाते ह्या काळामध्ये आणि उष्णता जी असते तिची सुद्धा ह्युमिडिटी जी प्रभाव असतो तो बासष्ट टक्क्याच्या पुढे गेला तर ती गारपीट संभव शक्य होते.
हो. हो.
जेव्हा बत्तीस अंश किंवा पस्तीस अंश सेल्सिअसच्या वर तापमान जाईल त्या काळात कोणताही पाऊस येणारा जो असतो ना तो गारपीट सदृश असतो.
हो हो.
आता बरेच तज्ज्ञ किंवा काही लोक सांगतायत की रात्री गारपीट होत नाही, पण गारपिटीला रात्र कळत नाही आणि दिवस सुद्धा कळत नसतो. रात्री सुद्धा गारपीट झाल्यात आणि त्या दाखवले सुद्धा आपण.
हो, गारपीट
तर गारपीट ही रात्री सुद्धा होऊ शकते.
हो हो.
त्यामुळे कोणत्याही क्षणी आता काय माहिती का, शेतकरी काय आपल्या शेतातला माल झाकून नाही ठेवू शकत, पण जो माल काढणीस आलेला आहे तो काढून व्यवस्थित योग्य नियोजन करणं ह्या काळामध्ये.
हो.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कच्चा माल कोणी काढू नका. हा अवकाळी पाऊस आहे पण हा सगळीकडे पडतच नसतो.
हो.
आज चंद्रपूर सांगितला, चंद्रपूरचा फक्त दहा पाच टक्के भाग घेईल तो, प्रत्येक जिल्ह्याचा दहा पाच टक्के भाग घेईल सरसकट.
हो.